राम राम शेतकरी मित्रांनो, कर्नाटका आंध्र प्रदेशमध्ये पावसाची परिस्थिती काय आहे यावरती एक व्हिडिओ बनवा अशी कमेंट मला बऱ्याच दिवसापासून मित्रांनो येत आहे. आता कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये पाऊस कसा आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं, कारण कर्नाटक आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रातील कांद्याला चांगली मागणी ही असते. आणि मित्रांनो, कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये जे नवीन कांद्याचं पीक असतं ते ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून बाजारामध्ये बऱ्यापैकी येण्यास सुरुवात होत असते. आणि मित्रांनो, ते पीक बाजारात आल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला तेथे मागणी कमी होते आणि कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये जर पाऊस झाला तर तेथील पिकाचं नुकसान होतं आणि परिणामी आपल्या येथील कांद्याला तिथे मागणी वाढते. मित्रांनो, असं आता आपण आजपर्यंत पाहत आलेलो आहोत. आता कोणाचं नुकसान व्हावं अशी आपली अपेक्षा नाही, परंतु निसर्गापुढे कोणाचं काही चालत नाही. तर मित्रांनो, कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये पाऊस आहे का असं म्हटलं तर कर्नाटक आंध्र प्रदेशातील कांदा लागवड जिथे झालेली आहे त्या क्षेत्रामध्ये पाऊस आहे का हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जरी तिथे पाऊस असला तर त्या पावसामुळे कांद्याचं नुकसान झालंय का तेही पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये पाऊस हा चालूच आहे आणि त्यामुळे मित्रांनो काही नुकसान झालंय का हे आत्ताच सांगणं तरी शक्य नाही. परंतु मित्रांनो, कर्नाटक आंध्र प्रदेशातील जो नवीन कांदा आहे तो सध्या बाजारपेठेमध्ये काही प्रमाणामध्ये येत आहे. तर त्याची क्वालिटी नेमकी कशी आहे त्याबाबत आपण थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून ही घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की Majha Baliraja नावाने आपण व्हॉट्सअपवर एक चॅनल चालू केलेला आहे. त्या चॅनलवरती आपण दररोजचे कांद्याचे बाजारभाव, कांद्यासंदर्भात बातम्या आणि जे काही कांद्यासंदर्भातील विषय असतील ते त्या चॅनलवरती आपण टाकत असतो. कारण मित्रांनो, माझा बळीराजावरती सर्व टाकणं आपल्याला शक्य होत नाही, त्यामुळे आपण चॅनलवर जाऊन आपण चॅनलवर जाण्यासाठी जे Majha Baliraja चॅनल आहे आपलं, त्याच्या अबाउटमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून आपण ते चॅनल फॉलो करा, जेणेकरून आपल्या बाजार समितीचे भाव हे आपल्याला तिथे पाहावयास मिळतील. कारण मित्रांनो, या चॅनलवर सर्वच भाव टाकणं काही शक्य होत नाही आणि त्यामुळे आपल्याला नक्कीच त्या चॅनलचा फायदा हा होणार आहे. तर मित्रांनो, आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर मित्रांनो, आता कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये कांद्याची लागवड किती झालेली आहे तेही महत्त्वाचं आहे. तर त्याची माहिती मी घेतली तर मित्रांनो, कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये कांद्याची बऱ्यापैकी लागवड यावर्षी झालेली आहे आणि त्याचं कारण म्हणजे मागील वर्षी कांद्याला मिळालेला बरा दर. मागील वर्षी कांद्याला बऱ्यापैकी दर होता आणि त्यामुळे पुन्हा एकदा कांद्याची लागवड का तिथेही म्हणजे कर्नाटक आंध्र प्रदेशामध्ये वाढलेली आहे. आणि मित्रांनो, तो कांदा आता ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बाजारपेठेमध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. आजची परिस्थिती बाजारातील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज जर पाहिलं तर हैदराबाद येथील परिस्थिती जर पाहिली तर हैदराबाद येथे आज कर्नूलच्या कांद्याच्या 6 गाड्यांची आवक होती. 500 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत त्याला बाजारभाव आज कर्नूलच्या कांद्याला हैदराबाद येथे मिळालेला आहे. आणि मित्रांनो, आपल्या येथील महाराष्ट्रातील कांद्याला जर पाहिलं तर मोठे साईज कांदे 2200 रुपयापर्यंत विकलेले आहेत. म्हणजेच अगदी कमी दर हा त्याला कर्नूलच्या कांद्याला मिळालेला आहे. बेंगलोर येथील जर परिस्थिती पाहिली तर बेंगलोर येथे 40,187 गोण्यांची आवक होती. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्रातील कांद्याचे काही लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी कांदे 800 रुपयापासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहे. तर मित्रांनो, नवीन कांद्याची आवक बेंगलोर येथे जर पाहिली तर 20 गाड्याची आवक आज नवीन कांद्याची बेंगलोर येथे आली होती. मित्रांनो, यामध्ये 90% अनक्वालिटी कांदा हा होता. त्याचे बाजारभाव 800 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज निघाले. तर 10% गुड क्वालिटी कांद्याचे भाव 1100 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. म्हणजेच मित्रांनो, चेन्नई येथील परिस्थिती जर पाहिली तर चेन्नई येथे आज जुन्या कांद्याची 45 गाड्यांची तर नवीन कांद्याची 25 गाड्यांची आवक होती. मित्रांनो, जुने कांदे चेन्नई येथे आज 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले तर नवीन कांदे आज चेन्नई येथे 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जर हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई येथील कांद्याच्या भावाचा विचार केला तर जुन्या कांद्याचे भाव हे नवीन कांद्यापेक्षा अगदी चांगले आहेत. नवीन कांद्याचे भाव कमी आहेत. तर मित्रांनो, विषय असा आहे की तिथे आता पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असल्यामुळे कांद्याचं नुकसान हे काही प्रमाणामध्ये होत आहे आणि तो खराब कांदा मार्केटमध्ये येत आहे आणि त्यामुळे त्याला काही बाजार नाही. परंतु मित्रांनो, आता पाऊस कधीपर्यंत असणार हे आपण आता सांगू शकत नाही, कारण कांद्याची जी लागवड झालेली असते ते मागे पुढे असते. काही कांद्याला पाऊस हा चांगला असतो, काही कांद्याला पाऊस हा चांगला नसतो, कारण तो कांदा काढणीला आलेला असतो, त्यामुळे त्याचं नुकसान होत असतं. आणि मित्रांनो, या सर्व गोष्टी अगदी तंतोतंत सांगणं शक्य नाही आणि पावसाचं सांगणं तर शक्यच नाही. ते पंजाबराव डख आपल्याला सांगू शकतील की किती पाऊस येणाऱ्या काळामध्ये राहू शकतो, ते अंदाज देऊ शकतील. तसं मित्रांनो, आजचं जर पाहिलं तर जो काही नवीन कांदा बाजारात येत आहे तो चांगल्या क्वालिटीचा कांदा बाजारात येत नाही, परंतु मित्रांनो तो बाजारात येतोय, काही का होईना तो बाजारात येतोय. त्यामुळे बाजारात नक्कीच थोडासा का होईना दबाव नवीन कांद्याचा हा असतोच. त्याची क्वालिटी जरी खराब असली तरी तो बाजारात आल्यानंतर त्याचा थोडासा का होईना दबाव हा कांद्याच्या भावावरती नक्कीच असतो. त्यामुळे मित्रांनो, आता नवीन कांद्याचं जे काही भवितव्य आहे, लागवड भरपूर आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये पाऊस कसा असणार आहे त्यावरती त्या नवीन कांद्याचं भविष्य असणार आहे. त्यामुळे आता काही नवीन कांद्याचा विषय आहे तो पावसावर आहे. येणाऱ्या काळात जसा पाऊस राहील त्यावरती त्याचं भविष्य हे असणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्या मनामध्ये काही जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की विचारू शकता, त्याचे उत्तर मी आपल्याला नक्कीच देण्याचा प्रयत्न हा करेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.